लाडकी बहीण योजनेचे पैसे काढण्यासाठी बँकांसमोर एकच झुंबड उडाली आहे. सांगली जिल्ह्यातील या लाडक्या बहिणीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मंगळसूत्र मोडत एक अनोखी गिफ्ट दिले आहे. काही ठिकाणी महिला भावूक पण झाल्यात. सांगली जिल्ह्यातील या लाडक्या बहिणीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मंगळसूत्र मोडत एक अनोखी गिफ्ट दिले. ही महागडी भेट पाहून मुख्यमंत्र्यांना सुखद धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. महिलांसाठी लागू करण्यात आलेल्या माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होऊ लागलेत. याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सांगलीतल्या एका महिलेने मुख्यमंत्र्यांना थेट आपल्या मंगळसूत्राची राखी बनवून भेट केली आहे. स्टेला दास सकटे या महिलेने आपल्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र राखीच्या स्वरूपात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेट म्हणून दिले आहे.
सकते मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी लाडक्या बहिणीसाठी जी योजना सुरू केली आहे, ती योजनेचा लाभ मला सुद्धा मिळालेला नाही, इतर महिलांना सुद्धा मिळालेला आहे आणि इथून पुढे देखील हा लाभ इतरांना मिळावा आणि अशीच योजना सुरू ठेवावी अशी माझी मागणी आहे. आणि मी मुख्यमंत्र्यांना माझ्या मंगळसूत्राची राखी बनवून मी पाठवत आहे आणि कलेक्टर ऑफिसला मी आता आलेलो आहे आणि कलेक्टर ऑफिसतर्फे मी पाठवत आहे मुख्य अर्ध्या तोळ्याची.
काय होतं ते?
मंगळसूत्राचं पान होतं, त्याची मी राखी बनवली.